बातमी पाहूया जुन्नर तालुक्यातील ओतूर येथून. राजसूय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ओतूर ते श्री क्षेत्र आळंदी व श्री क्षेत्र देहू अशा सायकलवारीचे प्रस्थान तीन रोजी पहाटे साडेपाच वाजता ओतूर येथून झाले. या सायकलवारीला राजसूय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय किरण डुंबरे यांनी ओतूरमधून हिरवा झेंडा दाखविला. सायकल चलावो आरोग्य बचावो तसेच पर्यावरण संवर्धन व संरक्षण असा संदेश देणारी ही सायकलवारी त्यानंतर श्री क्षेत्र ओझर येथे श्री विघ्नहराचे दर्शन घेऊन नारायणगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वारावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन पुढे आळंदी व देहूकडे रवाना झाली. याप्रसंगी नारायणगावचे सरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, श्री लक्ष्मीनारायण पतसंस्थेचे अध्यक्ष सुदीप कसाबे, समाजसेविका मनीषा बांगर, हरिभाऊ जगदाळे, गणेश गाडे यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी सायकलवारीत सहभागी झालेल्या फाउंडेशनच्या संचालिका उर्मिला महाकाळ, डॉक्टर सविता फलके, मनीषा डुंबरे, निशा ढोबळे, अनुराधा डुंबरे, पूनम महाकाळ, सुप्रिया डुंबरे, राधिका नलावडे, शिक्षिका रोहिणा वाकचौरे रोहिणी वाकचौरे, दीपाली डुंबरे या दहा महिला या सायकलवारीमध्ये सहभागी झाल्या. त्यांच्यासोबत गणेश गाडे हे केअरटेकर म्हणून कार्यरत आहेत. सायकलवारीमध्ये सहभागी झालेल्या या सर्व महिला भगिनींचा सरपंच योगेश पाटे व व्हाईस चेअरमन किरण वाजगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन नारायणगावच्या प्रवेशद्वारावर सत्कार करण्यात आला. त्यानंतर ही सायकलवारी आळंदी व देहूकडे रवाना झाली. आरोग्य व पर्यावरणाचा संदेश घेऊन निघालेल्या या सायकलवारीचे कौतुक सरपंच योगेश पाटे व किरण वाजगे यांनी केले.
आज नारायणगावच्या या महाप्रवेशद्वारावर राजसूय प्रतिष्ठान फाउंडेशन ओतूर या फाउंडेशनच्या सर्व टीम मेंबर आलेले आहेत, महिला सदस्य आलेले आहेत आणि आपल्या नारायणगावचे प्रथम नागरिक माननीय योगेश बाबू पाटे हे यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. नेमकं या मोहिमेचं ही सायकल वारी ओतूरवरून निघाली, ती नारायणगावला आली, पुढे कुठे जाणार आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. आपल्यासोबत आहेत या फाउंडेशनच्या मेंबर महाकाळ उर्मिला महाकाळ मॅडम. काय सांगाल या सायकल वारीचं, नेमकं तुमचा उद्देश काय?
सायकलवारी ओतूरवरून आळंदी देहूगाथा मंदिर शंभर किलोमीटरचा प्रवास पूर्ण करायचा आहे. आणि वारी मागचा उद्देश एवढाच आहे की सायकल चालवा, प्रदूषण टाळा, तंदुरुस्त राहा. आणि लेडीजसाठी ना आता हे खूप गरजेचं झालेलं आहे, म्हणजे स्वतःच्या फिटनेसकडे पाहणं, उद्देश एवढाच आहे.
नक्कीच एक चांगला उपक्रम आहे. आपल्यासोबत नारायणगावचे प्रथम नागरिक योगेश पाटे आहेत की ज्या अशा काही मोहीम असतील, अशा काही स्पर्धा असतील किंवा असे काही उपक्रम असतील त्याला नेहमी प्रोत्साहन देतात, त्याचं स्वागत करतात, सत्कार करतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय सांगाल या वारीनिमित्त आपण?
नाही, मला किरण भाऊंचा जेव्हा सकाळी फोन आला की एक दहा महिला आपल्या खरं तर आज सायकलवारीला निघालेले आहेत. देहू असेल, आळंदी असेल, इथं जाऊन म्हणजे दोन्ही गोष्टी आज सफल होणार आहे. एक तर आरोग्याविषयी सुद्धा आणि जी आपली भक्तीची परंपरा आहे ती सुद्धा या गोष्टीमधून स निश्चित स्वरूपात पूर्ण होणार आहे. खरं तर अत्यंत मनापासून आनंद होतो की या सगळ्या लोकांचं स्वागत करत असताना यांनी जे महिलांविषयी जागरूकता जी करायला पाहिजे आरोग्याविषयी, खरं तर आपण पाहतोय की महिलांमध्ये आपल्या फक्त कुटुंब आणि घर यांची सगळ्यांचीच खरं तर यांच्याविषयी प्रचंड प्रमाणात जागरूकता असते, परंतु स्वतःच्या आरोग्याविषयी मात्र अजिबात जागरूकता नसते. मी माझ्या घरात सुद्धा पाहत असतो की घरचे सुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, परंतु घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष देतात. खरं तर ही एक चांगली मोहीम, एक चांगला उपक्रम की जेणेकरून स्वतःला फिट ठेवण्यासाठी आणि अत्यंत सोपा उपाय आहे ना की आपल्याला स्वतःला फिट ठेवायचं असेल तर एक सायकल घेऊन आपण सायकलिंग केली सकाळी, तर निश्चित स्वरूपात एक चांगला मेसेज या राजसूर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून देण्यात येतोय. मी त्यांचं नारायणगाव नगरीमध्ये मनापासूनचं स्वागत करतो.
नक्कीच या राजसूय अ, फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि आमचे मित्र संजय किरण डुमरे यांच्या संकल्पनेतून ही खरं तर सायकल वारी जात आहे. या वारीमध्ये सहभागी असलेल्या काही डॉक्टर महिला आहेत. आमची मनीषाताई देखील आहे, ही नारायणगावचीच अ, माहेरवासीन आहे. त्याचप्रमाणे या सर्व सर्व भगिनी आहेत, त्यांना पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. कॅमेरामन नितीन सह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.